चला तर मग आज आपण संख्या वाचन करताना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी म्हणून अतिशय सोपी ट्रिक बघणार आहोत. आधी आपण तीन अंकी संख्या लिहिताना एकक, दशक, शतक हे तीन घटक आपले पाठ पाहिजे. एकक कुठल्या हाताला असतो?
जेवणाच्या.
जेवणाच्या, म्हणजे आपल्या उजव्या हाताला कोण असतो?
एक.
एकक. अजिबातच विसरायचं नाही. एकक आपला कुठल्या हाताला असतो?
उजव्या.
जेवणाच्या हाताला, म्हणजे उजव्या हाताला. इथून सुरुवात करायची. त्याच्या शेजारी असतो तो दशक आणि त्याच्या शेजारी असतो तो शतक.
दशक. शतक.
किती अंकी संख्या झाली रे ही? तीन अंकी.
तीन.
एकक, दशक, शतक.
दशक. शतक.
ही किती अंकी संख्या झाली? तीन अंकी.
तीन.
आता आपल्या डोक्यात पक्क ठेवायचं, तीन अंकी संख्या म्हणजे शतक म्हणजे शंभर. शतक म्हणजे शंभर.
शंभर.
शंभरच्या पटीत असणाऱ्या सगळ्या संख्या ह्या एकक, दशक, शतक असणाऱ्या संख्या तीन अंकी संख्या. हे पक्क झालं डोक्यात. आपण आता इथून पुढे बघणार आहोत कोटीच्या संख्या. किती संख्या?
कोटी.
कोटीच्या संख्या. चला मग आता आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा लक्षात ठेवायचं, आपल्याला ही कोटीची संख्या वाचन करताना आपल्याला स्वल्पविराम खूप महत्वाचा आहे. काय महत्वाचं आहे?
स्वल्पविराम.
स्वल्पविराम आपण असा देतो, बरोबर आहे? कोणतीही संख्या लिहिताना स्वल्पविराम हा त्या संख्येचं स्थान सांगण्याचं काम करत असतो, त्याची स्थानिक किंमत सांगण्याचं काम करत असतो. म्हणून प्रत्येक संख्येमध्ये आपण स्वल्पविराम द्यायला शिकायचा. तर आता आपण जेव्हा एखादी संख्या आपण इथं लिहित असतो त्यावेळी आधी एककापासून त्या संख्येच्या वाचनाला सुरुवात करायची. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, ही संख्या किती आहे ती मला सांगा.
पाचशे त्र्याहत्तर.
अगदी बरोबर, शे पाच शे त्र्याहत्तर. ही किती अंकी संख्या झाली? तीन अंकी संख्या.
तीन.
हे कोणतं स्थान आहे? एकक.
एकक. दशक. शतक.
Very good. आता इथपर्यंत कळलं आपल्याला. आता आपण चार अंकी संख्या बघायची आहे. तिथं आपण लिहिलं
चार
व्हेरी गुड, चार हजार पाचशे त्र्याहत्तर.
पाचशे त्र्याहत्तर.
आता आपण पहिला स्वल्पविराम इथं देणार आहोत. कोणती पण संख्या घेतल्यानंतर आपल्याला स्वल्पविराम देताना एक नेहमी डोक्यात ठेवायचं. पहिल्यांदा तीनचा गट करायचा, नंतर पुढं सगळे दोन दोनचे गट करायचे. कितीचे गट करायचे?
दोन दोन.
दोन दोनचे. उदाहरणार्थ मी समजा ही संख्या लिहिली ही संख्या आहे आपल्याला वाचन करायची संख्या. तर पहिल्यांदा तीनचा गट केला, एकक दशक शतक संपलं. त्याच्यानंतर दोनचा गट केला, ओके. त्याच्यानंतर दोनचा गट केला. काय करूया आता आपण? बघा, वाचन करण्याचा प्रयत्न करा. काय करणार? ही आहे शतक, हे आहे हे काय घर सांगितलं मी?
शतक. हजार.
हजार. हे कोणत्या दोन दोनचं गट? हे दोनचे गट आहेत. एकक दशक शतक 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 हजार दश हजार नाही, लक्ष आणि
लक्ष. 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 कोटी.
कोटी. आपण अशा पद्धतीनं यांचे गट करायचे. हा शतकाचा गट, दोन नंबरला हजाराचा गट, तीन नंबरला लक्षाचा गट आणि चार नंबरला कोटीचा गट.
कोटी.
वाचन करताना गठ्ठ्यानं वाचन करायचं. कसं करायचं? सत्तावन्न.
कोटी चौतीस लक्ष एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर.
काहीच अवघड नाही, खूप सोपं आहे. किती पण संख्या द्या मोठी. तीन दोन दोन आणि दोन. गट कसे केले? तीन
दोन दोन दोन.
गट केले. स्वल्पविराम महत्वाचा. वाचा.
एकोण एकोणसाठ.
बघा बघा, एक मिनिट एक मिनिट हा. आता तुम्हाला सांगते मी. हे
शतक. हजार. लक्ष.
कोटी मनात पक्क करायचं आधी. आपल्याला एक गट लक्षात आले पाहिजेत. शतकाचा गट, हजाराचा गट, लक्षाचा गट, कोटीचा गट. वाचा.
एकोणसाठ कोटी एकेचाळीस लक्ष सत्तर हजार नऊशे एकतीस.
काहीच अवघड नाही. आता आपण सराव करूया, बघूया सगळ्यांना कळलं का हे पाहूया. लक्षात ठेवायचे दोन घटक महत्वाचे. आपल्या मनात तीन दोन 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 असे गट पाहिजेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिला गट आहे शतकाचा, दोन नंबरचा गट आहे हजाराचा, तीन नंबरचा गट आहे आणि चार नंबरचा गट आहे कोटी.
हजार. लक्ष. कोटी. कोटी.
Very good. आता याच्यावरनं आपल्याला सराव करायचा आहे. चला तर मग आता आपली मुलं कशी वाचन करतायत कोटीची संख्या ती आता आपण पाहूया. हा,
त्र्याहत्तर कोटी एकोणपन्नास लक्ष त्रेसष्ट हजार सातशे छप्पन्न.
Very good.
त्रेपन्न कोटी एक्केचाळीस लक्ष सत्त्याण्णव हजार आठशे एक्केचाळीस.
Very good.
सत्तावन्न कोटी एकतीस लक्ष एक्केचाळीस हजार आठशे तेवीस.
Very good.
चौतीस कोटी त्र्याहत्तर लाख चौदा हजार तीनशे एकवीस.
Very good, शाबाश.
सदतीस कोटी चौऱ्याऐंशी लक्ष बारा हजार चारशे अकरा.
व्हेरी गुड, शाबाश.
सहासष्ट कोटी अठ्ठ्याऐंशी लक्ष एक्केचाळीस हजार सहाशे एकाहत्तर.
अरे वा, व्हेरी गुड.
त्र्याहत्तर कोटी एक्केचाळीस लक्ष चोपन्न हजार तीनशे अकरा.
Very good.
सतरा कोटी एकतीस लक्ष सदतीस हजार आठशे एक्क्याऐंशी.
Very good. चला, अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना गट करून दिले तर विद्यार्थी गणितामध्ये आपल्याला हा जो घटक अवघड वाटतो, कोटीपर्यंतच्या संख्यांचं वाचन आणि त्यांची स्थानिक किंमत, हे सहज शक्य आहे. कारण फक्त एकच, स्वल्प स्वल्पविरामाचा योग्य वापर आणि त्यांची योग्य गट करण्याची पद्धत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन म्हणजे शतकचं, हजारचं, लक्षचं आणि त्यानंतर कोटीचं, असं जर विभाजन विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एकदा पक्कं झालं तर सहज वाचन करणं शक्य आहे.